हॅलो फ्रेंड, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आज होती रंगपंचमी आणि रंगपंचमीचा व्हिडिओ लेट आलेला आहे, कारण की एडिटिंग करण्यासाठी वेळ नाही मिळाला. कामावून आल्यानंतर मैत्रिणी कलर लावायला आलेल्या होत्या, तर मिस्टरांनी खिडकीतनं थोडासा शूट केलेला आहे व्हिडिओ. त्यानंतर त्या गेल्या आणि इथे मिस्टर मोबाईल बघत होते, तर त्यांनाही मी कलर लावला आणि त्यांनी त्याचा बदला घेतल्यानंतर मलाही कलर लावला आणि सगळ्या केसांमध्ये कलर कलर करून ठेवला. तर त्याच्यानंतर तोंड विण धुतलं मी व्यवस्थित आणि ते तर मोबाईलमध्ये मग्नच होते खूप, त्यांनी काही तोंड वगैरे धुतलं नाही. तर अशा प्रकारे आम्ही रंगपंचमी खेळलो आणि त्यानंतर घरी गेलो मम्मीच्या माझ्या. तर तिथे अचानक पूजा बसलेली होती, तर वैष्णवीने तिला कलर लावला आणि तुम्ही पाहू शकता इथं किती पसारा पसारा करून ठेवलेला आहे मुलांनी. ते बघा, पूजाला असा कलर लावला, त्यानंतर आजीला पण लावला, मम्मीला, पप्पाला, आणि यांनी स्प्रे आणलेले होते ते पण सगळे उडवले. हे बघा आजी कशी कलर पुसत आहे, मजा पण वाटते आजीला. आणि ते पूजाला स्प्रेने भरवलंय सगळं यांनी, आजीला, मम्मीला, पप्पाला, सगळ्यांच्या अंगावर स्प्रे उडवले. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आमचा फॅन बिघडलेला होता, पण घरामध्ये तीन फॅन होते, तर एकही फॅन लागत नव्हता, त्यामुळे प्रश्न पडला होता आता करायचं काय. तर मग आम्ही बाहेर निघालो आणि टेबल फॅन घेऊन आलो. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली, जेवण वगैरे बनवलं. तो काही व्हिडिओ शूट केला नाही मी. त्या हाताचा आणि चेहऱ्याचा पण थोडासा कलर राहिलेला होता, तर एकदाच नाही निघणार, थोडा हळूहळू करून निघेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मी आताच व्हिडिओ इथेच एंड करत आहे.